दिनांक 29 मेला रात्री 9 वाजेच्या सुमारास भुसावळ शहरात जुना सातारा भागातल्या मरी माता मंदिरासमोर कारमधून जाणाऱ्या संतोष बोरसे आणि अनिल राखुंडे यांच्यावर आरोपितांनी बेछूट गोळीबार करून त्यांना ठार केलं म्हणून दिनांक 30 मेला भुसावळ शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्या आदेश आणि सूचनेप्रमाणे चंद्रकांत खांडवी, पोलीस उपायुक्त, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी आणि अंमलदार आयुक्तालय हद्दीत नियमित गस्त करून गुन्हेगारांची माहिती काढून कारवाई करत असते. त्याच अनुषंगानं दिनांक 30 मेला भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गस्त करत असताना पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की भुसावळ शहर येथे झालेल्या गोळीबार प्रकरणातील एक आरोपी द्वारका परिसरात थांबलाय. त्यावरून सदरची माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन द्वारका येथे पथकासह सापळा लावून बातमीप्रमाणे संशयित इसम हा द्वारका येथील बोहरी पेट्रोल पंपाजवळ थांबलेला असल्याचं दिसून आल्यानं तो पोलिसांना पाहून पळून जाण्याचा प्रयत्नात असताना पथकानं सिनेस्टाईल पाठलाग करून शिताफीनं त्यास ताब्यात घेतलं असता आरोपी करण किसन पत्रोड आणि सुनील राखुंडे यांच्याकडून भुसावळ येथे संतोष बारसे आणि सुनील राखुंडे यांच्यावर बेछूट गोळीबार करून त्याची हत्या केली. त्यावेळी वापरलेली दोन देशी पिस्टल आणि पाच काडतुसे असा एकूण 84,420 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीस पुढील तपासकामी भुसावळ शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. भुसावळ शहर येथील दुहेरी हत्याकांडातील गोळीबार करणारा मुख्य आरोपीस गुंडाविरोधी पथक, नाशिक शहर यांनी 24 तासांच्या आत शोध घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले दोन देशी बनावटीचे पिस्टल आणि पाच काडतुसं जप्त करून गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणल्यानं नाशिक शहर आयुक्तालय आणि जळगाव पोलीस दलाच्या वतीनं गुंडाविरोधी पथकाचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत.